नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज करायचं चाललेलं आहे मिरचीचे भजी. त्यासाठी मी घेतलेलं आहे, बघू शकताय मिरची छान अशी तळून घेतलेली आहे, थोडीशी तळलेली आहे तेलामध्ये आणि त्याच्यामध्ये भरलेलं आहे बटाट्याची भाजी करून. आतमध्ये छान लाल तिखटात भाजी केलेली आहे, कांद्याची ती फोडणी देऊन आणि ती भाजी भरलेली आहे. आता इथं केलेलं आहे आपलं बेसनचं बॅटर, त्याच्यामध्ये असं बुडवायचं, बघू शकता असं. आणि जर नाही बसलं तर वाकडं करायचं. चला आता तिकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, टाकूया आपण. अजून एक टाकूया. मस्त तळून घेऊया. गॅस ते ठेवायचा, जरा मंद ठेवायचा, कमी ठेवायचा म्हणजे मंद नाही. आहा, तर दोन्ही बाजूला खरपूस भाजून घ्यायचं. बघ काय इथं झालेली आहे, एक छान अशी घेतलेली आहे, छान लागते. ती जरा पहिली आहे ना, फटाके उडवायला लागले. चला अशा प्रकारे मस्तपैकी करून घ्यायचे.